हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. आजचा दिवस तुमचा आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. आजच्या दिवशी तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतात त्या सर्व काही पूर्ण होऊ देत आणि तुमचा दिवस सत्कारणी लागू देत अशी प्रार्थना करून लगेच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा नवीन आणि छान व्लॉग आहे, तर नक्की शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर जर चॅनलवरती नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढचे व्हिडिओजचे अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. त्याबरोबरच बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया.
तर चला फायनली गाईज आम्ही निघालेलो आहोत बाहेर. तर कुठे निघालो आहे काय सगळं काही तुम्हाला पुढे पाहायला भेटेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आम्ही स्टॉपवरून लगेच रिक्षाने आलो. त्यानंतर baramatiतून आम्ही जिकडे जायचं त्या डेस्टिनेशनची आम्हाला रिक्षा भेटली. तर जास्त वेळ न म्हणजे जास्त न ताणता मी तुम्हाला सांगूनच टाकते. तर आम्ही निघालेलो आहोत ह्यांच्या ह्यांचे जे कंपनीतले साहेब आहेत त्यांच्या घरी त्यांच्या वास्तुशांतीच्या पूजेसाठी. तर आता आम्ही baramatiतून झारगडवाडी येथे निघालेलो आहोत. तर तिकडे जाण्यासाठीची जी बस आहे ती आम्ही सॉरी <laughs> रिक्षा जी आहे ती पकडलेली आहे आणि आता रिक्षाने आम्ही निघालो. तर बघा मुलांचा रिक्षामध्ये पण असा दंगा, अजिबात शांत बसत नाहीत कुठेही जा. तर ह्यांचंच टेन्शन आलेलं त्यांना पण खूप की <laughs> व्यवस्थित राहतील की नाही, कारण खूप असे इरिटेट होतात स्वतःही आणि दुसऱ्यालाही करतात कधी कधी संध्याकाळचे. आणि कार्यक्रम तर शक्यतो आम्ही संध्याकाळीच निघालेलो, म्हणजे दुपारी निघालेलो तर यायला संध्याकाळ होणार होती. तर फायनली आम्ही इथे बघा पोहोचलेलो आहोत स्टॉपवरती जिथे आम्ही निघालो. तर इथे पण आज शिवजयंती आहे, तर शिवजयंतीनिमित्त बघा असं प्रत्येक चौक चौकामध्ये अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांची अशी प्रतिमा वगैरे पूजन केली होती आणि म्हणजे चालू होतं. आणि आता कार्यक्रम मुख्यत्वे ते संध्याकाळी सुरू होतील I think, कारण दिवसभर असे पूजन वगैरे केलेले प्रत्येक ठिकाणी आम्हाला चौका चौकात दिसत होते. तर इथेही सुद्धा होतं. तर आता आता हे इथे आम्ही वेट करत आहोत त्यांचे जे आहेत कोणीतरी येणार आहे आम्हाला न्यायला. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. तर आल्यानंतर आम्ही त्यांना भेटलो ज्यांच्या घरी आलेलो त्यांना. आणि मग थोडंसं मी शूट करणार होते पण थोडंसं शूट झालं, जास्त शूट नाही करता आलं. घर घर करायचं होतं पण पण नाही करता आलं. आणि आम्हाला त्यांच्याच कोणतरी होते ते मला पण माहीत नाही, त्यांनी आम्हाला आणून इथे डेस्टिनेशनवरती सोडलं होतं. त्यानंतर इथे आम्ही आता जेवण वगैरे करून बसलेलो आहोत. तर बघा खूप छान असा जो मंडप आहे ते असं त्यांनी घराच्या समोरचा गार्डन एरिया त्याच्यामध्ये केले आणि तिथेच एक छोटंसं मंदिर पण बांधलेलं आहे. तर खूप छान असं त्यांनी इथे त्या गार्डनमध्ये त्यांनी ना साईबाबांचं मंदिर बांधले, छोटीशी साईबाबांची मूर्ती पण आहे त्याच्यामध्ये प्रस्थापित केली आज सकाळीच. आणि हे बघा पूजेचे मी फोटोज घेतले. तर हे आतमध्ये घरातले आहेत आणि हे अशा प्रकारे घर आहे, खूप छान आणि सुंदर आहे, तुम्हाला पाहिल्यावरच कळत असेल. त्यानंतर मग त्यांना आम्ही फोटो फ्रेम म्हणजे गिफ्ट दिलं जे आम्ही आणलं होतं छोटं मोठं, आणि हे आहेत ते त्यांच्यासोबत आम्ही पिक काढला. तिथून मग आम्ही निघालो आणि मग आलेलो आहोत आम्ही baramati तील प्रसिद्ध एक जुनं मंदिर आहे शंकराचं, <clears throat> Shambhu महादेवाचं, ते म्हणजे सिद्धेश्वराचं. तर तिथे आम्ही आलो आणि आतमध्ये काही नाही शूट केलं, तर बाहेरचा थोडाफार जेवढा एरिया मला शूट करता आला तेवढा तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा असं छान असं मंदिर आहे आणि आता शिवरात्र पण जवळ आले, तेव्हा मे बी आता आणखीन याचं रंगाचं वगैरे काम सुरू होईल. तर मी इतक्या दिवस इथे असून पहिल्यांदाच इथे आले, मी अजून पाहिलं नव्हतं. तर छान आहे, पण संध्याकाळची वेळ असल्यामुळे गर्दी पण भरपूर होती आणि एक शक्यतो हे दुपारी उघडं पण नसतं, संध्याकाळी चारनंतरच उघडं असतं. तर छान असं मंदिर आहे खूप, त्याचं जे बांधकाम वगैरे आहे त्याच्यावरचं जे कोरीव कोरीव काम वगैरे आपण म्हणतो ना, ते अतिशय असं जुन्या काळातलं आहे आणि छान असं म्हणजे तिथलं वातावरण वगैरे खूप असं शांत वाटत होतं. पण आमची मुलं काही केल्या एका जागी बसत नव्हती, नुसती त्यांचं इकडे तिकडे पळायचं चाललेलं, खेळतच होते. मग हे बघा, आणि बाहेर जो नंदी आहे ना, तर नंदीचं जे मंदिरा मंदिरासारखं केलेलं आहे ते पण खूप छान आहे आणि एकदम मोठा असा नंदी आहे त्याच्यामध्ये. तर हे बघा, छ इथे शूट घ्यायचं होतं आम्हाला, पण अनिश आणि आरू काही करूनच देत नव्हते. तर <clears throat> त्यानंतर शेवटी तिथे थोडा वेळ थांबलो मंदिरात आणि आम्ही निघालो आता घरी जायला. आणि मग इथे घरी जायला निघाल्यानंतर बघा आता शिवजयंतीचं म्हणजे जागोजागी कार्यक्रम सुरू झाले होते. तर आम्ही पण एका चौकात आलो, तिथे हे कार्यक्रम सुरू होता आणि ॲक्च्युली दोन्ही समोरासमोर मंडळ होते आणि त्यांचे जे डी जेशी डी जे वगैरे लावलेले त्याची अक्षरशः चुरस चालली होती. दोन्हीकडून इकडून आवाज वाढवला तर त्याच्यापेक्षा दुसरीकडून अशा पद्धतीने चाललं होतं. आणि <clears throat> ते थोडंसं आधी मला छान वाटलं तर ते मी शूट घेतलं.
बघा फायनली आलो आम्ही सगळीकडनं फिरून कुठून कुठून, तुम्ही बघितलं आता. जस्ट आलोय आता घरी. आल्यानंतर अजून चेंज वगैरे पण करायचंय, मुलांना <laughs> झोपवायचंय आणि त्यांचं चाललंय खेळायचं काही ना काही. पसारा खूप पडला, आता कपडे वगैरे चेंज केलेले ते सगळे ठेवायचे. आणि चला आता फिरायला जाऊन आलो आम्ही तिकडून, तर ही एक छान गोष्ट भेटली. सगळ्यांचं चाललंय की हिला फायदा झाला म्हणून. तर आता आम्ही तिकडे गेलेलो. आता असं कुठेही कार्यक्रमाला गेल्यानंतर जनरली साडी वगैरे देतात, तर त्यांनी सुद्धा साडी दिली. ते म्हटले की पहिल्यांदा आलेत म्हणून साडी दिली आणि खरंच खूप छान आहे साडी. कलर वगैरे कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे, सिम्पलच आहे पण खूप भारी आहे. तर त्यां ह्यांना खूप आवडली, कलर वगैरे मस्त आहे म्हटले. आणि एकदम म्हणजे अशी वजनाने खूप अशी लाईट वेट आणि हलकी आहे आणि भारी आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण छान आहे. कदाचित मला पण छानच दिसेल. तर बघू आता ठेवून तर काय करणार, आपलं घरी कधीही असं यूज करायला होऊन जातं, तर छान आहे. तर बघू मी ज्यावेळेस ती ज्यावेळेस स्टिच वगैरे करेल त्यावेळेस मी नक्की श-, तुम्हाला म्हणजे पाहायला भेटेल. तर ही मला आता, अ, एक गोष्ट आजच्या दिवसामध्ये भेटली, तर सगळ्यांना असं वाटतं आता हिला भेटलं, आम्ही गेलो नुसतंच फिरून आलो, तर असं झाले. आणि ॲक्च्युली ना, अ, म्हणजे, अं, आम म्हणजे असं म्हणतात, म्हणजे मी बरेचदा ऐकलं की आपण, अ, नवीन साडी वेअर, आपण ते किती खरं आहे आणि किती खोटं आहे ते मला माहीत नाही. नवीन साडी वेअर केल्यानंतर आता काठपदराची साडी जेव्हा नेसतो तर नॉर्मल जनरली ती होतच कधी पण, अ, म्हणजे पाठीमागची जी बॉर्डर असते ना ती, अ, उलटी होते. तर, अ, आता त्याला आपण स्टिच म्हणजे, अ, सेफ्टी पिनने वगैरे, आता जे पार्लर आहेत, पार्लरवाले असतात जे प्रोफेशनल साडी वगैरे आपल्याला नेसवतात, ते व्यवस्थित त्या प्लेट्स हे करतात, अ, पिनअप वगैरे करतात, त्यांनी तो फोल्ड होत नाही. पण, अ, श-, असे सगळ्या साड्या होतात असं नाही, ठराविक होतात. तर, अ, माझा पण असा अनुभव आहे, आहे म्हणजे माझा एक्सपिरियन्स पण आहे. आणि बरेच जण आधी म्हणायचे, पण मी ऐकलेलं पण आहे की आपण नेसलेली साडी जर अशी फोल्ड होत असेल पाठीमागून तर कुठून म्हणजे आपण तरी घेतो किंवा कुठून तरी आपल्याला दुसरी साडी भेटते, तर हे आहे, त्यामुळे ते उलट होतात. आणि ही समजूत आहे, असं गैरसमज असेल किंवा मग काही जण अंधश्रद्धा वगैरे म्हणतील, पण ते खरं आहे. माझ्या बाबतीत तर बरेचदा घडलेलं आहे. तर अशी एखाद्या साडी म्हणजे प्रत्येक साडीचं माझ्या तर बाबतीत होत नाही. आता ह्या साडीचं पण कधीच होत नाही आणि आज नेसल्यानंतर आज असं ती पाठीमागून उलटीच होत होती. तर ह्यांनी कधी बघितलेलं मला माहीत नाही. जेव्हा साडी घेऊन आम्ही आलो म्हणजे तिथे त्यांनी साडी दिली रिटर्न येताना, तर मला म्हणायला लागले हा त्यामुळे तर घरातून निघल्यापासून हिची साडी पाठीमागून उलटी होत होती. तर आता ते किती खरं आहे किती खोटं आहे माहीत नाही, पण माझ्या बाबतीत तर ते खरं झालेलं आहे. तर चला काही पण असो, the end चांगलं झालं. आता एक, अ, म्हणजे आलो मस्तपैकी. मुलांनी आज, अ, महत्त्वाचं काही दमवलं नाही, शांत होते दोघं पण तिथं, असा काही त्रास दिला नाही, त्यामुळे पटकन घरी आलो छानपैकी फिरून. आणि तर कशी वाटते तुम्हाला पण ही साडी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता अशी नाही कळणार, तर छान आहे असं colour combination green and golden. तर चला आता आलोय, आता आवरायचंय, आता झोपायचं पण आहे, तर ह्यांना जायचंय नाईटला, त्यामुळे आवरतो आता. तर आजचा एकंदर ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉग अँड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ आणि गुड नाईट. चला भेटू लवकरच.